आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे अनंत चतुर्थीचा दिवस आहे आणि सर्व गणेश भक्त आज मनोभावे श्रद्धेने दहा दिवस गणेश चतुर्थीनंतर गणेश अनंत चतुर्थीपर्यंत मनोभावे गणपती बाप्पाची पूजा सगळी झाली आणि आज मनोभावे गणपती बाप्पाचं विसर्जन होईल सर्व लाखो गणेश भक्त आज गणेश भक्तांच्यामध्ये मिरवणुकीने अतिशय पूर्व श्रद्धेने आणि गणपती बाप्पाला आज संध्याकाळी निरोप देतील न्यायालयाच्या आदेश देखील पालन गणेश भक्त करणार त्याचबरोबर मुंबई महापालिका असेल ठाणे महापालिका महापालिका असेल इतर सर्व राज्यातल्या महापालिका नगरपालिका यांनी राज्य सरकारने अतिशय व्यवस्थित चोख व्यवस्था प्रत्येक ठिकाणी केलेली आहे कृत्रिम तलाव अतिशय व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे गणेश भक्तांना गणपती विसर्जनाला कुठली बाधा अडचण येणार नाही याची काळजी प्रशासनाने घेतलेली आहे मी सर्व गणेश भक्तांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो काय गणरायाकडे साकडं गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी सांगितलंय घातलंयला सगळं माहीत आहे तो विज्ञान आहे तो संकट आहे आणि म्हणून या महावरती सगळी अरिष्ट दूर हो बड़ी राजा वरची सगळी संकट दूर हो अरिष्ट दूर हो बड़ी बळीराजाच्या जीवनामध्ये सुख समाधान आनंद चांगला आणि माझ्या बहिणी असतील लाडके भाऊ शेतकरी करी, वारकरी सगळ्याच वार करी। महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने समृद्धी आनंद त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येवो हो हेच गणरायाच्या चरणी प्रार्थना पाऊस पडतो आहे सगळी व्यवस्था प्रशासनाने शासनाने केलेली आहे गणेश विसर्जनाला कुठलीही अडचण येणार नाही याचा चोख बंदोबस्त नियोजन शासन प्रशासन आणि पोलिसांनी केलेलं आहे खरं म्हणजे हा धर्मवीर आनंद दिगे साहेबांनी सुरू केलेला नव नवरात्रोत्सव या ठिकाणी टेंबी नाक्याला सुरू होणार आहे आणि त्यात भूमिपूजन मंडपाचं आज या ठिकाणी झालेलं आहे नवरात्रोत्सव हा टेंबी नाक्याचा हा महाराष्ट्रात नाही देशात नाही मध्ये याची सर्व दूर कीर्ती आणि म्हणून धर्मवीर आनंद साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव या नवरात्रोत्सवामध्ये लाखो सर्व देवी भक्त दुर्गा भक्त चे भक्त येत असतात आणि दर्शन घेत असतात श्रद्धापूर्वक या ठिकाणी दर्शनाला लागतात आगमन होत आणि म्हणूनच हा टेमी नाकाचा नवरात्र अतिशय महत्वाचा मानला जातो आणि तो त्याची सुरुवात आज मंडप पूजनाने झाली आरक्षण लढाई घेतली नाही मात्र कधीवादाची लढाई घेतली मात्र अनेक ठिकाणी जाहिराती श्रेयवादाच्या लढाईमध्ये आम्ही नाही मराठा समाज ऐसे लोग समाज ऐसे लिया न्याय या ठिकाणी महायुती सरकार करते आहे आणि महा सरकारने अडीच वर्षामध्ये केलेलं काम त्याची पोचपावती या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्हाला मिळालेली आहे आता देवेंद्रजी आणि आम्ही टीम म्हणून दुसरी इनिंग सुरू केलेली आहे यापुढे देखील असंच काम वेगाने या राज्याचा विकास सर्वसामान्य गोरगरिबांना मदत हाच आमचा अजेंडा आहे धन्यवाद नाही